ध्येयवेड्या सुशांत मल्लाडे यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा. प्रत्येक जण आपला वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा करतात. अशाच एका ध्येयवेडा तरुणाचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आलाय. दानोळी येथील सहयोग व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्राचे संस्थापक अध्यक्ष सुशांत प्रशांत मल्लाडे या ध्येयवेड्या तरुणाचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा झालाय. वाढदिवसाच्या निमित्तानं व्यसनी रुग्णमित्रांच्या पालक मेळाव्याचं आयोजन करून पालकांना व्यसनमुक्त जीवनात येणाऱ्या अडचणीबाबत समुपदेशन व मार्गदर्शन करण्यात आलंय. तसेच सहयोग व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्राच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलंय. या प्रसंगी सहयोग व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्र काउन्सिलर सुरेंद्र सोनवणे, कर्मचारी, रुग्ण, पालक यांच्याबरोबरच केंद्राचे पदाधिकारी उपस्थित होते. विद्यामंदिर संगमनगर तारदाळ येथील सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आलं. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत मल्लाडे, श्यामली भगत, स्वाती पाटील, सुरेखा हासिलकर, जाधव मॅडम, कीर्तिका पाटील, श्रेयश पाटील, आकाश भिसे यांच्यासोबत विद्यार्थी उपस्थित होते. सुशांत मल्लाडे यांच्या समाजाभिमुख उपक्रमांचं सर्वत्र कौतुक होत आहे.